सोलापुरात अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या आहेत. तर सोलापूर शहरामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी मोठं आंदोलन केलेलं आहे. तर या आंदोलनामध्ये त्यांच्या नेमक्या मागण्या काय होत्या आणि कशा प्रकारचं आंदोलन त्यांनी केलं आणि कुठे केलं याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूया. तर सोलापूरमध्ये अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई ह्या आक्रमक झालेल्या आहेत. सोलापूर जिल्हा परिषद कार्यालयासमोर केलेल्या ठिय्या आंदोलनामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी जोरदार घोषणाबाजी केली. जिल्हा परिषद कार्यालयाच्या गेटजवळ त्यांनी ठिय्या आंदोलनसुद्धा केले आहे. या आंदोलनात त्यांनी काही ठळक मागण्या केल्या आहेत. तर कोणकोणत्या त्या ठळक मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊया. सर्वात मेन त्यांची जी मागणी होती ती होती पेन्शन लागू झाली पाहिजे, त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे. रिटायरमेंटनंतर वृद्धापकाळात जीवनयापन करण्यासाठी पेन्शन आम्हाला मिळालीच पाहिजे आणि तो आमचा हक्कच आहे, अशा त्यांनी मागण्या तिथं केलेल्या आहे. आणखीनही काही मागण्या त्यांच्या होत्या, त्यामध्ये जसं की THR system म्हणजेच की पोषण ट्रॅकर हे जे ॲप आहे हे रद्द करण्यात यावं, कारण की त्यामध्ये खूप साऱ्या अडचणी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना येत असतात. पोषण ट्रॅकरमध्ये जो आहार वितरित केला जात असतो, जसं की THR रद्द करण्याबाबत त्यांची मेन मागणी होती. THRमध्ये जे पालक येत असतात किंवा वेगवेगळे त्यांचे संबंधी येत असतात THR घेण्यासाठी, तर प्रत्येक वेळी त्यांचे फोटो काढणे व इतरही काही कामे करणे त्यावर होत नाही, कारण की कधीकधी ते मोबाईल नंबरसुद्धा बदलत असतात. तर अशा प्रकारे अडचणी त्यांना जातात आणि म्हणून त्यांनी THR सिस्टमसुद्धा बंद केला पाहिजे, असं रद्द केली पाहिजे अशी त्यांची मागणी होती. त्याचबरोबर ग्रॅज्युटी लागू करा, ग्रॅज्युटी त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे कामाची वेळ करा, त्याचबरोबर पेन्शन लागू करा इत्यादी मागण्यांसाठी त्यांनी सोलापूर शहरामध्ये मोर्चा काढलेला होता. जिल्हा परिषदच्या गेटजवळ त्यांनी हे ठिय्या आंदोलन केलेलं होतं. तर हा मोर्चा काढण्यात आला आणि त्यांनी सरकारच्या विरोधात खूप घोषणाबाजीसुद्धा केलेली आहे. मोठ्या प्रमाणात जोरदार घोषणाबाजी तिथं झालेली आहे. तर बघा, यावेळी त्यांनी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचं अंगणवाडी सेविकाताईंना मानधन 15,000 रुपये फिक्स द्या आणि अंगणवाडी मदतनीसताई यांना 10,000 रुपये फिक्स द्या, याप्रमाणे सुद्धा त्यांनी तिथं मागणी केली होती.
त्या पालकांचे फोटो घेण्याची सक्ती शासनाने आणि प्रशासनाने केली आहे. अनेक पालकांनी मोबाईल नंबर बदलले आहेत, त्यामुळे त्यांचा आधार कार्डची लिंक होत नाही आणि OTP number द्यायला लोक घाबरतात. तर ही सक्ती बंद करावी, पूर्वीप्रमाणे त्यांच्या सह्या घ्याव्या. कारण THR घ्यायला फक्त वडील येत नाहीत, मुलाचे पालक म्हणजे त्यामध्ये आई येते, वडील येतात, बहीण येते, मावशी येते, आजी येते. मग कुणा कुणाचे फोटो काढणार, कुणाचा OTP घेणार, हा मोठा प्रश्न आहे. सरकारने बंद केला.
तर तुम्ही बघितलंच असेल की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांची प्रमुख मागणी म्हणजे THR बंद करणे. सरकारने यावर उपाययोजना करायला पाहिजे. त्यामध्ये खूप अडचणी त्यांना जात आहेत. त्याचबरोबर त्यांच्या मागण्या आहे पेन्शन लागू करा, त्याचबरोबर ग्रॅज्युटी लागू करा आणि THR हे रद्द करण्यात यावं आणि त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई यांना 15,000 रुपये फिक्स मानधन देण्यात यावं प्रत्येक महिन्याला. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीसताई यांना 10,000 रुपये मानधन करण्यात यावं प्रत्येक महिन्याला. तर अशा प्रकारच्या मागण्या त्यांच्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.